नाही नाही बाबाला चला, ते बसलेले शूटिंग आमच्याकडे त्यांची, घ्यायला बी घ्यायचं. चला चला, यांची शूटिंग घेतली.
त्यांची घ्या.
घ्या घ्या घ्या. साईडने चला थोडं, चला चला बाबा, चला
चला चला बाबा.
पंजाब अनुरथ नायकवाड.
काय गाव कोणतं?
सुलतानपूर.
हे सुलतानपूर.
हां.
काय नेमकी आज घटना काय घडली?
या- हे ओटो कंपनीचे लोक कुठलंही परवानगी न घेता, कुठलंही सहमती न घेता तारा वाढण्याचे काम चालू केले आहे.
हां हां तुमच्या शेतामध्ये?
आमच्या शेतामध्ये.
त्यांनी तुमच्या अ, परवानगी घेतली नाही काय नाही?
कुठली- कुठलीच परवानगी नाही, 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 मावेजा पण नाही.
काही खरेदी खत नाही? किंवा तुम्हाला मावेजा दिला नाही काय नाही? काय बरं, मग किती वाजता घडली घटना ही?
आता साडेतीन.
बरं.
साडे तीन साडेतीन वाजता.
मग मग पोलीस प्रशासन कधी आलं?
पोलीस प्रशासन सकाळपासून चालू.
तिथं सकाळपासून आवाज चालू तिथं.
हो.
बरं, काय म्हणलं पोलीस प्रशासन तुम्हाला काय विचारलं कशामुळे तुम्ही काय रॉकेल अंगावर ओतून घेतलं, कशामुळे घेतलं?
मावेजा भेटत नाही म्हणून. कुठलीच कुठलीही सहमती न घेता मा- काम चालू आहे.
मग पोलीस प्र- काय म्हणते, मावेजा देत नाही म्हणजे का देतो नंतर, म्हणजे काय म्हणते नेमकं?
काहीच नाही.
पोलीस प्रशासन काय म्हणलं तुम्हाला नेमकं, मग काय म्हणतं?
चालू ठेवा म्हणतात काम.
त्यांचं काम चालू ठेवा.
हा, त्यांचं.
तुमच्या मावेचं काय बोलले?
आमच्या मावेजाचं काहीच नाही.
तुम्हाला इथं कोणी आणलंय?
पोलीस प्रशासन.
पोलीस प्रशासनानं काय म्हणले?
हा. काय गुन्हा नोंद करायचा आहे.
गुन्हा नोंद करायचं म्हणून. कोण गोसावी साहेब का कोण आहेत अधिकारी इथं? गोसावी साहेब म्हणले अधिकारी. बरं, मग तुम्हाला कमीत कमी तुम्ही अं, का बुवा रॉकेल ओतून घेतलं, तुमची अडचण काय असं पोलीस तुम्हाला काय विचारलं नाही काय नाही, डायरेक्ट वरनं सांगितलं गुन्हा नोंद करायचे म्हणून तुम्हाला इथं आणलं.
नाही, आम्हाला हा.
आहेत का साहेब आहेत आतमध्ये? पण.